अपंग प्रमाणपत्राची नोंद सेवा पुस्तिकेमध्ये घेण्यासाठी जिल्हा हिवताप अधिकारी यांना लाच घेताना रंगेहात पकडलं. जालना येथील जिल्हा हिवताप अधिकारी संतोष तोनगिरेसह अन्य एकाला 15,000ची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलंय, तर अन्य एकाने 10,000ची लाच मागितल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे त्यांच्यावर कदीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आज गुरुवार दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी दुपारच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. जिल्हा हिवताप अधिकारी संतोष तोनगिरे यांनी त्यांच्याच कार्यालयातील सहकारी तक्रारदार यांना अपंग प्रमाणपत्राची नोंद सेवा पुस्तिकेमध्ये लावण्यासाठी 20,000 रुपये लाचेची मागणी केली होती. या संदर्भात दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडून पडताळणी करण्यात आली होती. त्यावेळी अण्णा तारू यांनी पंचासमक्ष 10,000 रुपये लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी जिल्हा हिवताप अधिकारी संतोष तोनगिरे व भारत एकनाथ गांगुर्डे यांनी पंचासमक्ष 20,000 रुपये लाचेची मागणी केली, परंतु तडजोडी अंती 15,000 रुपये देण्याचं ठरलं. त्यामुळे आज दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी 15,000ची लाच घेताना जिल्हा हिवताप अधिकारी संतोष तोनगिरे व भारत एकनाथ गांगुर्डे यांना रंगेहात पकडण्यात आलं असून त्यांच्यावर कदीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई छत्रपती संभाजीनगर येथील सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक हनुमंत वारे, सहाय्यक सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक हरिदास डोळे, police head constable Sainath Todkar, Digambar Pathak, Ashok Nagargoje, Rameshwar Tathe यांनी केली आहे.